नमस्कार आणि मी सुजाता, एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, मी स्मिता. तर आज आपण बघणार आहोत पंजाबी भाजीसाठी लागणारी व्हाईट ग्रेव्ही. तर ह्याच्या आधी आपण रेड ग्रेव्ही बघितली, ब्राऊन ग्रेव्ही बघितली आणि आता आपण व्हाईट ग्रेव्हीची रेसिपी बघूया.
तर त्याच्यासाठी आपण आता पॅन गरम करायला ठेवूया
आणि पॅनमध्ये तीन कप आपण पाणी घालूया. हे साधंच पाणी घेतलं घेतलेलं आपण, कारण का तर आपण त्याच्यामध्ये मगजबी आणि काजू हे सगळे बॉईल करून घेणार आहे. कारण मगजबी जेव्हा आपण बॉईल करतो तेव्हा त्याचं सगळं काळं काळं पाणी येतं वरती, काढून टाकणार आहे.
आणि ते आपण सगळं काढून टाकणार आहोत.
कारण जर तुम्ही त्या पाण्यासहित घेतली किंवा असेच जर मिक्सरला ग्राइंड केलात तुम्ही काजू आणि मगजबी तर ते पेस्ट काळी व्हायची शक्यता असते, म्हणून आपण हे बॉईल करून घेतो. पाणी थोडंसं कोमट झालं आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा कप मगजबी
मगसबी म्हणजे सगळ्यांना माहीत असेलच, म्हणजे तर मगसबी आपल्याला पंजाबी भाजींच्या ग्रेव्हीसाठी नेहमीच लागते. तर ते सगळे किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळू शकतात.
सांगते मग, अर्धा कप काजू.
तर काजूची आपण पाकळी किंवा तुकडा असा पण मिळतो, म्हणजे ग्रेव्हीसाठी आपण तो वापरला तरीही चालू शकतो. तर साधारण आपण आता चार पाच मिनिटं ह्याला एक उकळी येऊन देऊया. ह्याचं सगळं थोडंसं बॉईल पण होईल आणि थोडा ह्याचा जो काळपट कलर होईल पाण्याचा तितपत आपण हा उकळायला लागलं की होईल.
हां, म्हणजे ते उकळायला लागल्यानंतर आपल्याला जाणवेलच की काळं काळं पाणी त्याच्यातनं वर येते.
आपण आता हे पाच मिनिटं बॉईल केले, मग आपण गॅस बंद करून ते गाळून घ्यायचं आहे.
काजू आणि मगजबी दोन्ही सुद्धा अगदी सॉफ्ट,
सॉफ्ट झाले, थोडेसे असे सॉफ्ट झालेत, म्हणजे पेस्ट करताना सुद्धा त्याची छान फाईन पेस्ट होते. आणि ह्याचं जे काळं काळं पाणी होतं ते सुद्धा ह्यातून निघालेलं आहे. तर आता आपण हे सगळं गाळून घेऊया. मगसबी अशी छान सॉफ्ट झाले, म्हणजे पटकन असं थोडंसं त्याला दाबलं की ते मोडते, म्हणजे अगदी साधारण पाच मिनिटांमध्ये आपलं हे छान अगदी काजू पण सॉफ्ट झाले. आणि त्याचा जो एक वास असतो त्या मगसबीला सुद्धा थोडासा उग्र असतो, तोही त्यांनी कमी होतो.
उग्र असतो थोडासा.
आणि हे पाणी आपण टाकून देणार आहे, हे आपण वापरणार नाहीये.
थोडीसं काजू आणि मगजबी हे गार झाल्यानंतर आपण त्याची मिक्सरमध्ये फाईन पेस्ट करून घेणार आहे.
काजू आणि मगसबी आपले असं हे छान थंड झाले, तर आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालूया.
आणि त्याच्यामध्ये दोन कप पाणी घालूया आपण आणि त्याची फाईन पेस्ट करून घेऊया.
आणि पाणी हे आपण आता थंडच घालतोय. आपण आता काजू आणि मगसबीची दोन कप थंड पाणी घालून पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण दोन टेबलस्पून तेल घालतोय
म्हणजे थो म्हणजे थोडक्यात आपण व्हाईट पेस्टला आता फोडणी घालतोय आणि त्याची ग्रेव्ही तयार करतोय. तर त्याच्यासाठी पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल घातलंय,
आणि गॅस आपण अगदी बारीक ठेवलेला आहे, म्हणजे जास्त तेल आपल्याला इथे तापवायचं नाहीये.
दोन तमालपत्र, दोन दालचिनीचे एक एक इंचाचे पीसेस, तीन मिरी आणि दोन लवंग. अगदी हलकेसे आपण परतून घेऊया, खूप ब्राऊन करायचं नाहीये.
एखाद्या मिनिटभरच आपण हे परततोय.
एखादा मिनिट. म्हणजे आपल्या ह्या ग्रेव्ह्या सगळ्या तयार असल्या, पंजाबी मसाला तयार आहे आपला रीलमध्ये आहे, आपल्या ग्रेव्ह्या सगळ्या जर तयार असतील तर पंजाबी भाज्या करायला अतिशय सोप्या. म्हणजे कोणत्याही क्षणी मनात आल्यानंतर, मुलांनी लहान मुलांनी डिमांड केल्यानंतर जर आपल्या ग्रेव्ह्या तयार असतील फ्रीजमध्ये तर आपण त्याच्यामध्ये कोणत्याही भाज्या, पनीर, काजू हे वापरून भरपूर साऱ्या पंजाबी डिशेस करू शकतो. या स्टेजला आपण त्याच्यामध्ये आता व्हाईट पेस्ट जी आपण करून घेतली आहे सगळी ती घालूया.
हो,
थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून हे सगळं जे काही मिक्सरच्या भांड्याला आहे ते थोडंसं पेस्ट सगळी काढून घेऊया.
एकदम आपली व्हाईट ग्रेव्हीच्या नावाप्रमाणे अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे ग्रेव्ही, तुम्ही बघू शकता. आणि त्याची पेस्ट पण आपण उकळून घेतल्यामुळे एकदम छान अशी फाईन पेस्ट झाली आहे.
मस्त कलर आलाय ना एकदम व्हाईट त्याच्यामध्ये.
हो, एकदम व्हाईट झालेली आहे.
आणि आता अर्थातच पंजाबी डिश म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असे साय असते किंवा क्रीम असतं, खवा असतो अर्थातच. तर आता आपण ह्या व्हाईट पेस्टमध्ये अर्धा कप खवा घालूया. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालूया. आणि व्हाईट ग्रेव्ही अर्थातच थोडीशी गोडसर असते, त्यामुळे तीन चमचे साखर
आता सगळं ह्याच्यामध्ये आपलं घालून झालेलं आहे आणि साधारण तीन चार मिनिटं आपण याला शिजवून घेऊया.
बारीक गॅसवर.
हो, बारीक गॅसवरती. पाच मिनिटं आपण ह्याला शिजवून घेतले. आता शिजवले झालेली आहे शिजवून. आता ह्याला तुम्हाला दिसत असेल असे बबल्स यायला लागलेत, म्हणजे ह्याच्यातलं पाणी वगैरे सगळं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपली ही थंड झाल्यानंतर आपण काचेच्या बाउलमध्ये किंवा झिपलॉकच्या ज्या पिशव्या मिळतात त्याच्यामध्ये भरून तीन महिने आपण फ्रीझरला स्टोअर करू शकतो. ह्याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही घातलेलं नाही आहे.
तर मग आता आपली रेड ग्रेव्ही तयार आहे, ब्राऊन ग्रेव्ही तयार आहे, व्हाईट ग्रेव्ही पण आपण तयार केली आहे आणि ह्याच्यातून भरपूर साऱ्या पंजाबी डिशेस आपण करू शकतो.
तयार झालेली आहे.
तर आम्हाला नक्की कॉमेंट्स करून कळवा की तुम्हाला कुठल्या पंजाबी भाज्या आवडायला करायला आवडतील आणि आपण नक्की याचा व्हिडिओ बनवूया. आणि आजची आमची व्हाईट ग्रेव्ही ही जर रेसिपी तुम्ही तुम्हाला आवडली असेल तर नक्की ही पण ग्रेव्ही तुम्ही तयार करून ठेवा, म्हणजे जेव्हा आपण भाज्या अपलोड करू तेव्हा तुम्ही त्या भाज्या लगेचच करू शकाल.
करणार आहोत.
आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनल नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.